शिवसेना शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावर झालेल्या कोट्यवधींचे जमीन प्रकरण आता त्यांना चांगलंच भोवणार आहे असं दिसतंय. अगदी बरोबर ऐकलं, एक ड्रायव्हर ज्याचं नाव आहे जावेद शेख याच्या नावावर तब्बल कोट्यवधींची जमीन हिबानामाद्वारे देण्यात आली आहे. हे प्रकरण नक्की काय आहे आणि हा हिबानामा काय असतो आणि आता या प्रकरणात त्या जमिनीची जी ॲक्च्युअल आकडेवारी आली आहे, किंमत आली आहे, ती नेमकी काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि असं देखील म्हटलं जात आहे की या एका हिबानामामुळे शासनाचा देखील कोट्यवधींचा महसूल बुडालाय. विषय इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे ही सगळी माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर हे सगळं प्रकरण आहे छत्रपती संभाजीनगरमधील एका जमिनीचं आणि ही जमीन आहे जालना रोडवर दाऊदपुरा येथे ही जमीन आहे. आणि याची किंमत जेव्हा बातमी आलेली, हे प्रकरण उघड झालेलं, तेव्हा तब्बल 150 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात होतं. जमीन हैदराबादमधील सालारजंग कुटुंबातील वंशजांनी जावेद शेख नावाच्या व्यक्तीच्या नावावर हिबानामाद्वारे म्हणजेच एक भेटमधून आता ती दिलेली आहे. सालारजंग कुटुंब हे एकेकाळी हैदराबाद इस्टेटमधील निजामांचे पंतप्रधान होते असं देखील म्हटलं जातं. अनेक वेब आर्टिकल्स आहेत त्यामध्ये ही माहिती आहे. म्हणजे खूप मोठं नाव आणि इतिहास आहे त्यांचा. पण प्रश्न असा आहे की हे सालारजंग कुटुंबातील वंशज म्हणजे मीर मजहर अली खान आणि त्यांच्या 6 नातेवाईकांनी ही इतक्या किमतीची जमीन एका ड्रायव्हरला का भेट म्हणून दिली असावी? आणि यात संदीपान भुमरे आणि विलास भुमरे यांचा काय संबंध आहे? आता ही जमीन देताना पण एक हिबानामा पद्धत वापरली गेली, त्यामुळे हिबानामा म्हणजे काय हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. हिबानामा हा एक कायदेशीर दस्तावेज आहे. यामध्ये एखादी व्यक्ती आपली मालमत्ता, मग ती जमीन, घर, दागिने किंवा काहीही असो, दुसऱ्या व्यक्तीला कोणतीही आर्थिक देवाणघेवाण न करता म्हणजे फुकटात भेट म्हणून देतो. हिबा हा अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ भेट देणे. विशेषतः मुस्लिम कायद्यामध्ये ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे, पण काही वेळा सामान्य कायदेशीर व्यवहारातही याचा वापर होतो. पण हिबानामा वैध ठरवण्यासाठी काही नियम देखील पाळावे लागतात. यामध्ये हिबा देणारा जो व्यक्ती मालमत्ता भेट म्हणून देतोय तो पूर्णपणे सुजाण असावा, म्हणजेच त्याचं मानसिक संतुलन ठीक असावं आणि ती मालमत्ता त्याच्या मालकीची असावी. हिबा घेणारा जो घेतोय हा व्यक्ती कोणताही व्यक्ती असू शकतो, मग तो नातेवाईक, मित्र, परका माणूस किंवा एखादी संस्था देखील असू शकते, पण त्याला ती भेट स्वीकारण्याची क्षमता असायला पाहिजे. यात जी मालमत्ता भेट दिली जाते ती प्रत्यक्षात अस्तित्वात असायला लागते आणि हस्तांतर योग्य असावी लागते.
भविष्यात मिळणारी मालमत्ता हिबा म्हणून देता येत नाही. आता यात देखील जर मालमत्तेची किंमत 100 रुपयांपेक्षा जास्त असेल तर हिबानामा नोंदवणं म्हणजेच रजिस्टर करणं बंधनकारक आहे. यासाठी स्टॅम्प पेपरवर हिबानामा तयार होतो आणि त्यावर स्टॅम्प ड्युटी लागते. पण एक महत्वाची गोष्ट, एकदा हिबानामा पूर्ण झाला की तो साधारणपणे रद्द करता येत नाही. फक्त काही विशेष परिस्थितीत, जसं की फसवणूक किंवा चुकीच्या माहितीवर हिबा झाला असेल तर न्यायालयाच्या परवानगीने तो रद्द होऊ शकतो. आता आपण आपल्या मूळ प्रकरणावर येऊया. आता ही 150 कोटींची जमीन जावेद शेख याच्या नावावरती हिबानामाद्वारे करण्यात आली आहे असं सुरुवातीला जेव्हा बातम्या आलेल्या तेव्हा सांगण्यात येत होतं. पण यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले, कारण जावेद शेख हे शिवसेना खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलासराव भुमरे यांचे ड्रायव्हर होते हे जावेद शेख. पण असा प्रश्न पडतो की इतक्या मोठ्या किमतीची जमीन एका ड्रायव्हरला भेट म्हणून का देण्यात आली? यामागे काही संशयास्पद व्यवहार तर नाही ना, असा देखील प्रश्न निर्माण झाला. हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन प्रकरणाची आता सध्या चौकशी सुरू आहे आणि ही चौकशी छत्रपती संभाजीनगरची आर्थिक गुन्हे शाखा करते. महत्वाचं म्हणजे ही चौकशी परभणीतील एका वकिलाने दाखल केलेल्या तक्रारीवरून सुरू झाली. आर्थिक गुन्हे शाखेने जावेद शेख यांना चौकशीसाठी बोलावलं. त्यांना त्यांच्या आयकर रिटर्न्सच्या जे प्रती असतात, उत्पन्नाचे स्रोत आहेत आणि हा हिबानामा कोणत्या आधारावरती स्वीकारला गेलाय याबाबत स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे असं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे जावेद शेख यांना आयकर विभागानेही नोटीस पाठवली. 8 जुलैला त्यांना चौकशीसाठी बोलावलं होतं, पण ते हजर राहिले नाहीत. त्यांनी चौकशीसाठी आणखी वेळ मागितल्याची माहिती आता समोर येते, माध्यमांमधून समोर येते, काही वेब आर्टिकल्समध्ये देखील ही माहिती आहे. आता जमिनीची खरी किंमत किती आहे हे ऐकाल तर तुम्हाला धक्काच बसेल. महसूल विभागाने या जमिनीचं शासकीय मूल्यांकन केलंय आणि त्यानुसार ही जमीन तब्बल 241 कोटी 69 लाख 51,408 रुपये इतक्या किमतीची आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आणि जर याचा बाजारभाव पाहिला तर ही किंमत अंदाजे 2000 कोटींच्या घरात असल्याचं एका वेब आर्टिकलमध्ये मेन्शन आहे. आता विचार करा, इतक्या किमतीची जमीन एका ड्रायव्हरच्या नावावर भेट म्हणून कशी होऊ शकते? महसूल विभागाने हे मूल्यांकन काढले असून आर्थिक गुन्हे शाखेच्या पत्राला उत्तर म्हणून ही जी आकडेवारी आहे मूल्यांकनाची ती दिली आहे. आर्थिक गुन्हे शाखेने या जमिनीचे शासकीय मूल्य काढण्याची विनंती जी आहे ती महसूल विभागाला केली होती आणि त्यानुसार आता हा आकडा जो आहे तो समोर आलाय. आता यात सरकारचा महसूल कसा बुडालाय ते पाहूया. जर ही जमीन हिबानामाद्वारे न देता सामान्य खरेदी विक्रीच्या पद्धतीने हस्तांतरित झाली असती तर सरकारला यातून महसूल विभागाच्या मते जमिनीचं शासकीय मूल्यांकन 241 कोटी इतक्या रुपयांचे असल्याने यावर स्टॅम्प ड्युटी म्हणून सरकारला जवळपास 17 कोटी रुपये मिळाले असते. 17 कोटी रुपये. याशिवाय महापालिकेला संरक्षण भिंत बांधण्यासाठी साधारण 1 कोटी रुपये मिळाले असते. पण हिबानामामुळे हा सगळा महसूल सरकारला मिळाला नाहीये, यामुळे हे प्रकरण संशयाचा आता भोवऱ्यात आहे. या सगळ्या प्रकरणात संदीपान भुमरे आणि विलास भुमरे यांच्यावरही बोट उठली आहेत, पण त्यांनी याबाबत स्पष्ट खुलासा केलाय. त्यांचं म्हणणं आहे की या जमिनी प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नाहीये. विलास भुमरे त्यांनी तर म्हटलंय, जावेद शेख माझा ड्रायव्हर आहे, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्याशी माझा काही संबंध नाही. पण तरीही विरोधकांनी या प्रकरणावरून भुमरे पिता पुत्रांना चांगलंच लक्ष केलं. आता या प्रकरणात महसूल मंत्र्यांचं मोठं विधान आलंय. खुद्द महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य करत म्हटलंय, या जमिनीच्या प्रकरणाची महसूल विभागाकडून सखोल चौकशी केली जाईल. सध्या हे प्रकरण खूप गाजतंय. आर्थिक गुन्हे शाखा, आयकर विभाग आणि आता महसूल विभागही या प्रकरणाची चौकशी करत आहे. जावेद शेख यांना आयकर विभागाच्या चौकशीला सामोरे जावं लागणार आहे. त्याचबरोबर सालारजंग कुटुंबाने हा हिबानामा नेमका कोणत्या आधारावर केला याचाही तपास होणार असल्याचं माध्यमे सांगतात. शेवटचं पण महत्वाचं, संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावर झालेल्या या कोट्यवधींच्या जमीन प्रकरणाने अनेक प्रश्न निर्माण झालेत. हिबानाम्यामागचं खरं कारण काय आहे? इतक्या किमतीची जमीन एका ड्रायव्हरला का देण्यात आली आणि यात काही गैरव्यवहार तर नाही ना? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता चौकशीमधून लवकरच समोर येतील असं आपण अपेक्षा करूया. दरम्यान तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.